अडकली या. बाप रे. आता ते बाजूक गेले होत. अरे धर मारे. आता हाताक धरीत उद्या जाऊचा असता. टाक, टाक, टाक. धर. फक्त माझा नाक घेऊ नको. <laughs> थंबनेलला टाकू गावात. काढ.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले. पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले. पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, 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 रात्रीस खेळ चाले.
अरे थांब थांब, ते अडकली या. बाप रे. हे बघा, एवढे गावले कुर्ले.
दे आण काहीतरी.
बादली आमची आहे.
इथे मोठे मोठे खाली रावले.
मग काय पिशेत नाही ना.
बारके पण घे.
हॅलो.
हा, चिमट्यान काढ. ए, ती मोठी नाही, नाही, ती मोठी मागई. नाही नाही नाही.
मग ही माका घेऊ.
अरे धर अशी, आता ते बाजूक गेले होत.
अरे धर मारे, हातान पकड.
चिमटो नाही लागायचो, हातान पकड.
धर बाबा धर.
<laughs> हे बंगलो किंवा व्हिडिओ कर आडवो.
बघ कसा किवचता.
बाबा पाठी धरा भाई, पण हाता बिताक धरल्यान तर.
काय नाही लागतला. तू पाटच्यान धरतला पाटची.
ए गप ना, मग हे करू नको.
आणि ते टाकायचं.
मग याचा तोंड.
पाच झाले. ती एक टाक मोठी.
भाई पण ही धरी.
टाक ना मोठी.
आगे त्यांना तिका धरले.
ते आता तिनं तिका धरल्या ना.
हा मग चला, दोन येले तरी चालतं.
धर हे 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 धर, हा धर.
काय धरू? चिमटो काय हा?
आणखी एक टाक की बस झाले, सहा झाले.
नाही नाही, ते का सांगतो.
ये.
धर ओम्या धर.
आणि
अरे कर ना व्हिडिओ.
आता हाताक धरीत उद्या जाऊचा असता. टाक टाक टाक.
धर, फक्त माझं नाक घेऊ नको.
<laughs> नाक दाखव, नाक हात काढ.
ए पुरे ना.
बापरे, हिचं डेंगो बघ.
ए ए सहा पुरे ना.
हम्म.
बघ ओम्या, असं एक फोटो काढायचो.
होय. थांब. इले की नाही माहित नाही, काढत.
काढ.
अहो ते उद्या खातली नाही आत,
काढलं?
होय.
माका माहिती आहे.
माझं काढलं.
हो, डेंग्या सकट.
दादाने खातली.
आणि हे कर, तिचो काढ, तिचो काढ. थंबनेलला टाकू गावात. काढ. हा हा, आता काढ, आता काढ.
काढलं. काढीतच आहे.
आई हे धर, टाकू. धर रे, व्हिडिओ कर. टाकू. बाप रे, हे बघ. धर मम्मी, मम्मी धर. शी.
लागलं. बघ असे बारके देता.
मग आता सगळं तुका मोठं जाऊ काय?
लय मोठे झाले आहेत तुका.
धर.
<laughs> एक एक टाक.
धर.
एक डेंग्यावाली ही ही.
ही नाही मग का हा काय बघ मग हे.
मग डेंग्यावाली खायची तरी एक टाक.
अरे तात्यानू खाता रे डेंगे, तू खाशी मग हे.
ही टाक, ही टाक.
हं.
मग ती दे बारकी डेंग्यावाली.
हा दी दी दे चल.
हा.
8-9 झाले हो, धर.
हो.